जिसकी जितनी संख्या भारी उसकी सत्ता में भागीदारी, हा खरा त्याचा गाभा आहे. तर आता हे जे दोन गॅजेट आहेत, तुम्ही म्हणता अठ्ठावन्न लाख लोकांना घ्यायचं, नोंदी घ्यायच्या ठरल्यात, हे लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं नसतं. नऊशे रुपयाच्या ज्यांचं ज्यांचं उत्पन्न आहे नऊशे रुपयाच्या आत, त्यांना माध्यमिक शिक्षण मोफत केलं. म्हणजे ती कुठली school scholarship E B C होतं ते, इकॉनॉमिकली बॅकवर्ड. आता त्याला ई डब्ल्यू एस म्हणतात. तर पन्नास टक्केची अट राहिली कुठं?
राज्य सरकारने जी आर काढल्यानंतर Manoj Jarange पाटील यांनी आझाद मैदान इथे सुरू असलेलं आंदोलन काल मागे घेतलं. मात्र या जी आरवरनं आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. अनेक घटनातज्ज्ञ जे आहेत ते आपलं वेगवेगळं मत व्यक्त करतायत. तर नेमका या जी आरमध्ये काय आहे आणि या जी आरमुळं नेमका Maratha समाजाला काय याविषयी आपण बोलतो आहोत. माझ्यासोबत आहेत माजी न्यायमूर्ती B. G. Kolse Patil sir. Sir, जो काय जी आर काल काढलेला आहे राज्य सरकारने, याच्यामुळे नेमका काय फायदा होणार आहे Maratha आरक्षणामध्ये?
पहिली तर गोष्ट अशी आहे बेटा की हा जो जी आर आहे हा शंभर टक्के बेकायदेशीर आहे. संविधान येण्यापूर्वीचे गॅजेट दोन्हीकडचे, सातारचे आणि हैदराबादचे, संविधान येण्यापूर्वीचं गॅजेट आहे. त्यानंतर संविधान आलं आहे. संविधान काय सांगतं आहे की आम्ही भारताचे लोक, त्याच्यावर सुद्धा खूप वाद झालेला आहे स समितीमध्ये की कशी सुरुवात करायची संविधानाची. कोणी म्हणलं गणपतीच्या नावाने करा, कोणी म्हणलं ओन ओम आर्यवर्त ओमच्या नावाने करा, कोणी म्हणलं आर्यवर्ताच्या नावाने करा. शेवटी बाबासाहेबांनी त्याच्यावर मतदान घेतलं आणि त्या बहुमताने आम्ही भारताचे लोक ही भारतात संविधानाची सुरुवात करावी असं ठरलं. आता भारताच्या लोकांना भारताच्या लोकांनी काय कबूल केलं आहे? तर आम्ही प्रत्येकाला सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय देणार. आणि त्यातलं सर्वात महत्त्वाचं जर काही शब्द असेल तर तो बंधुता आहे. म्हणजे आम्ही सर्व भाऊ भाऊ आहोत, बंधू भगिनी आहोत, हा हा संकल्प रुजवला पाहिजे. आणि त्यातून मग पुढे आम्ही देशाचे मालक असल्यामुळं जिसकी जितनी संख्या भारी उसकी सत्ता में भागीदारी, हा खरा त्याचा गाभा आहे. हे काय करतायत, एवढे मोठे मोर्चे निघाले मराठ्यांचे, हजारांचा मोर्चा मोठा निघाला, जयप्रकाश नारायणचा मोर्चा मोठा निघाला, आणि आमचे लाखो लोकांचे मोर्चे तुम्ही कधी दाखवलेत का? नाही दाखवत. आणि ते मोठेच होते. मी आव्हान करत होतो त्यावेळेस नेत्यांना की माझ्यासारखा बिगर पैशाचा असा मोर्चा काढून दाखवा. तर मग कोण करतंय सगळं? याच्या ह्या सगळ्या याच्या मागे कोण आहे? मराठ्यांचे जेवढे मोर्चे शिस्तीत निघाले, छत्रपती शिवाजी महाराजापासून आजपर्यंत मराठे कधी असे एकत्र झालेले नाही. त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे. माझी जरा जरांगे विरुद्ध किंवा मराठ्यांच्या विरुद्ध अजिबात तक्रार नाही, अजिबात माझं त्यांचे दुमत नाही दुमत नाही. परंतु जरांगे जे घेऊन बसलेत त्यांना मी सुरुवात झाली आंदोलनाची तेव्हाच माझे एक मित्र होते विशाल कदम, ॲडव्होकेट आहेत, त्यांना म्हटलं अरे मला जरांगेशी बोलायला दे. त्यांनी जाऊन त्यांच्या गावी त्या मला बोलायला दिलं. मी फोनवर रडलेलो आहे त्यांच्याबरोबर की बाबा तू करतो हे बरोबर नाही, तुझ्या तब्येतीला तो पंधरा पंधरा दिवस उपाशी राहतात, त्याचा त्याग मोठा आहे, त्याचं कमिटमेंट आहे, पण ती कुठे वापरायची? तर आता हे जे दोन गॅजेट आहेत, तुम्ही म्हणता अठ्ठावन्न लाख लोकांना घ्यायचं, नोंदी घ्यायच्या ठरल्यात, हे लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं नसतं. या ज्या पाच मागण्या तुम्ही आता मला वाचून दाखवल्या यातली एक तर मागणी पुरी होऊ द्या. आणि तुम्ही अशा पुढच्या उठताय, खरं आरक्षणाचा मार्ग काय आहे? तर आरक्षणाचा मार्ग आहे मोदी सरकार आणि फडणवीस सरकार यांनी एकत्र बसून हे जे पन्नास टक्क्याचं लिमिट आहे हेच कबूल नाही आम्हाला. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी सत्ता में भागीदारी, हे आम्हाला संविधानाचं स्पिरिट सांगतं. आणि मग आम्ही काय म्हणतोय, पन्नास टक्के मर्यादा पन्नास टक्के आहे. ही कोणी घातली होती? ती सुरुवातीला गजेंद्र गडकरांनी घातली. त्यावेळी काय झालं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जेव्हा संविधान अंमलात आलं तेव्हा सगळे रिॲक्शनरी जजेस, पुरोगामी नाही प्रतिगामी जजेस, त्यांनी सोशल आणि इकॉनॉमिक राज सा सामाजिक आणि आर्थिक न्याय देणारे जे काय कायदे केले नेहरूंनी, आंबेडकरांनी, ते सगळे रदबदल ठरवले. आणि हे आरक्षण वगैरे सुद्धा रदबदल ठरवलं. अशा परिस्थितीत नेहरू आणि आंबेडकरांनी विचार केला, हे तर संविधानाचा आत्माच काढून घेतला यांनी. जर आम्हाला सामाजिक न्याय देता येत नसेल, आम्हाला राजकीय न्याय देता येत नसेल, आमची बंधुता टिकत नसेल, तर आम्ही काय करणार आहोत? म्हणून एक्कावन्न जूनला पहिली अमेंडमेंट आली. आणि अमेंडमेंटमध्ये काय सांगितलं बघा, त्यांची कशी करारी हे होती आमच्या पूर्वजांची, की सामाजिक आणि आर्थिक न्याय देणारे कायद्यांवर सुप्रीम कोर्टाचा अधिकार चालणार नाही, सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीत येणार नाही. सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, न्यायालयाच्या अखत्यारीत येणार नाहीत. त्यासाठी त्यांनी शेड्यूल नाईन तयार केलं आणि त्या शेड्यूलमध्ये हे सगळे कायदे टाकले. त्यामुळे सगळ्या राज्याच्या इतर राज्यांच्या राज्यकर्त्यांनी त्याचा फायदा घेतला आणि त्यांनी त्यांच्या मता मनाप्रमाणे सत्तर टक्के ऐंशी टक्के आरक्षण दिलं. आमच्या नेत्यांनी का नाही केलं ते? आणि मग सुप्रीम कोर्टसुद्धा कधीतरी त्याच्याविरुद्ध गेलं आणि सांगितलं की हे शेड्यूल नाईनमध्ये जे पाठवले हे आम्हाला कबूल नाही. आणि त्यानंतर शेड्यूल नाईनमधले कायदे सगळे आता सुप्रीम कोर्ट हातात घेऊन आता काय दररोज आपण बघतोच. तर तेव्हा अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जो जो कायदा कराल, आता हे तुम्ही ते सर्टिफिकेट फायनल नाही आहे. तेच त्यांचाच माणूस आहे तो, स गु गुणरत्न गुणरत्न सदावर्ते त्यांचा माणूस आहे. तो लगेच व्हिडिओ काढला की गॅजेट काढलं म्हणजे काय, जी आर काढलं म्हणजे काय, कायदा आहे का तो? हे ते. आणि फडणवीसने दोनदा आम्हाला आरक्षण दिलं, दोन्ही ते पास झालं. मी स्वतः इथं टी व्हीवर सांगितलं की ही काय त्यांच्या कुठल्या आमदार आमदारांचे संविधान काय कोणाच्या बापाचं नाही, संविधान संविधान आहे, ते सर्वांच्या वर आहे, पार्लमेंटच्या वर आहे, ज्युडिशरीच्या वर आहे. फक्त ज्युडिशरीचं काम काय आहे, तर संविधानाप्रमाणे कारभार चालला की नाही देशाचा, एवढंच बघायचा अधिकार आहे. त्यामुळं संविधानाचं रक्षण कोणी करायचं? कोर्टाने. मग कोर्टाने काय केलं, हे जेव्हा तुमचं प्रत्येक गोष्ट तुम्ही घेताय तेव्हा ती संविधानिक आहे का नाही याचं काम कोर्ट ठरवणार. म्हणून दोनदा आमचं आरक्षण दिलेलं रद्द झालं. वसंतदादाने पूर्वी, मी तर स्वतः शेतमजूर होतो, मला छत्तीस पैसे रोज होता, चार वर्षे मजुरी केली मी, माझ्या आईला बासष्ट पैसे रोज होता आणि माझ्या वडिलांना अठ्ठ्याऐंशी पैसे. अशा आमची त्यावेळची पन्नास ते छप्पनची ही अवस्था, एक एकोणीसशे पन्नास. मग आम्ही कसं शिकलो, तर छप्पन साली किंवा सत्तावन्न साली असेल, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी नऊशे रुपयाच्या ज्यांचं ज्यांचं उत्पन्न आहे नऊशे रुपयाच्या आत, त्यांना माध्यमिक शिक्षण मोफत केलं. मी ती कुठली स्कूल स्कॉलरशिप ई बी सी होतं ते, इकॉनॉमिकली बॅकवर्ड, आता त्याला ई डब्ल्यू एस म्हणतात. तर पन्नास टक्केची अट राहिली कुठं? तुम्ही संविधानिक रीतीने ई डब्ल्यू एस आणलं, संविधानाच्या स्पिरिटमध्ये गरिबी हटवण्यासाठी रा आरक्षण नाही, तरी तुम्ही इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी तुम्ही आणलं, पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली. आम्हाला कसली मर्यादा आहे? आम्ही तुम्हाला तो कायद्याची वाट सांगितली. मग ते त्या अमेंडमेंटनंतर हे सगळ्या खूप लोकांना आरक्षण मिळालं. जे नेते झोपले होते उत्तर हिंदुस्थानातले, बिहारचे, आणि फ्युडल होते, फ्युडल ही सिस्टीम होती आपली, ते त्यांनी केलं नाही, पण बाकी साऊथचे लोक ते तयार होते त्यांनी. मी सुद्धा एकोणीसशे एकतीस सालचा कुणबी आहे, म्हणजे पंजाबराव जाधव देशमुख आमचे चुलत चुलते होते, लमा पाटील म्हणून ते पण मिनिस्टर होते. पहिल्या मिनिस्ट्रीत ते खेरांच्या सगळे ब्राह्मण होते आणि तेवढा एकच Maratha मिनिस्टर होता. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आम्ही सगळे कुणब्यात आम्हाला नाव घातलं. आम्ही कुणब्याचं कुठलीही सवलत घेतलेली नाही, पण कुणबी जात दाखवली, त्यामुळं आता हा गोंधळ निर्माण झालेला आहे. सगळेच कुणबी आहेत. मी तर असं लिहिलं आहे काल की धनगर, माळी, साळी आपण जेवढे अठरा पगड जातीचे नाव घेतो, अगदी आता त्याला श बुद्ध म्हणतात, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, या सगळ्यांनी ब्राह्मणेतर म्हणून हा जो ग्रुप आहे यांनी या ब्राह्मणवादाविरुद्ध काम केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे की आपले शत्रू कोण आहेत. त्यांना शंभर टक्के Aarakshan होतं, संविधान येईपर्यंत होतं आणि आजही आहे. आजही बाबासाहेब म्हणतात की मनुस्मृती हा इतिहास नाही, मनुस्मृती ही आजही लागू होते. ते बोलले त्या दिवशी होते, आजही तेच आहे. आणि मग संघाची आयडियाला काय आयडियोलॉजी काय आहे, म्हणजे टिळक असेल, सावरकर असतील, गोळवलकर असतील, तुम्ही जर वाचले तर ते म्हणतात आम्ही देशाचे मालक आहोत आणि तुम्ही सगळे दोन वेळच्या जेवणाचे अधिकारी आहेत. मोदीने अकरा वर्षात काय केलं? बारा वर्ष झाले आता शंभर कोटी लोकांना दोन कि पाच किलो धान्य देतात. कोण पिकवतो धान्य? शेतकरीच पिकवतो. म्हणजे त्याचं शोषण. आणि ह्या मंडळींना फक्त तुम्ही रोजगार दिला, रोजगार आम्ही खाली आणि कामाला लावलं तर सगळं प्रश्न मिटतात. तसं होत नाही. आज ते फक्त आयतं खातात, त्यांना तुम्ही अंधपंगू केलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये सगळीकडून आमची कोंडी आहे. आमची ही आंदोलनं कोण चालवतं, कोण नाचवतं आम्हाला? हजारेचं आंदोलन संघाने चालवलं, जयप्रकाश नारायणचं आंदोलन संघाने चालवलं आणि देशातलं कुठलंही आंदोलन मोठं व्हायचं असेल तर ते संघाचाच पाठिंबा असतो. आता बिचारे आमच्या जरांगेला, मी जरांगेच्या विरुद्ध एक शब्द बोलत नाही. जरांगेला माहिती नाही, नाही त्याला कोण नाचवतंय ते. गावागावातल्या गाड्या सगळे लोक मुद्दा मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला. का आणले इथे? आणून मराठ्यांना बदनाम करायचं होतं. बरं, बदनाम करायचं होतं, का करायचं बदनाम? तर आता जी भारत बिहारमध्ये यात्रा निघाली, होट चोर गद्दी छोड, इथे वोट चोरी आहे. वोट चोर गद्दी छोड हा मोर्चा इथं चांगला निघणार होता, निघणारच आहे, अजून निघणार आहे. पण ते केवळ त्यांनी त्याला मार बसावा म्हणून ह्या आंदोलनाला प्रोत्साहन दिलं. सगळे लोक, कोट्यवधी लोक मुंबईत येईपर्यंत तुम्ही काय झोपला होता काय? हा जो जी आर आहे तुम्ही हा गावागावात नेऊन द्यायला पाहिजे होता ना, कशाला ठेवला तो? जी आर तयारच होता, तर तुम्ही गावागावात दिलं नाही, लोकांना मुंबईत येऊ दिलं, त्यांना त्यांची मराठ्यांची बदनामी केली, Maratha वर्सेस OBC लढाई लावली. एवढंच नाही तर Maratha वर्सेस मराठेतर लढाई काय पाहिजे? ब्राह्मण वर्सेस ब्राह्मणेतर पाहिजे. कुठला स्वर्ग, कुठला नरक, कुठले तेहतीस कोटी देव, कुठल्या काल्पनिक जगात तुम्ही आम्हाला या विज्ञान युगात नेऊन ठेवताय? अकरा वर्षाचा अनुभव बघितला तर तुम्ही कुठं नेलं आम्हाला? समाजाला, देशाला तुम्ही पाचशे वर्ष मागे नेले. आज काय चाललंय? रामायण, महाभारत आणि रामन हनुमान काय तो तो मंत्री म्हणतोय तो तो हिमाचल प्रदेशचा खासदार पहिली मंत्री होता, गोली मारो शाळो बोलणारा तो, तर ठाकूर, अनुराग ठाकूर ना, तर तो काल म्हणतो की आमच्याकडं तर चंद्रावर पहिल्यांदा हनुमानच गेला. म्हणजे काय ग्रह हनुमाननी उड्डाण घेतलं, हे सगळं आम्हाला कुठे घेऊन चाललेत? आणि हे आरक्षणाला अडथळा कायदा नाही म्हणून अदानीला सगळी संपत्ती लिहून दिली, अंबानीला सगळी संपत्ती लिहून दिली, सगळे सार्वजनिक उद्योग विकले, त्याला तुमचा कायद्याचा अडथळाच नाही, त्याला तुमच्या संविधानाचा अडथळाच नाही. तुम्ही संविधानाच्या नावाखाली राम मंदिराची पूजा करताय, प्राईम मिनिस्टर जाऊन, प्राईम मिनिस्टर पुजारी आहे का प्राईम मिनिस्टर आहे? म्हणजे तुम्ही सगळे कायदे धा धाब्यावर बसवायचे, सगळी नीतिमत्ता धाब्यावर बसवायची आणि आम्हाला फक्त सांगायचं तुम्हाला द्यायला आरक्षण आमच्याकडे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नाही. ही मर्यादा घालणार तुम्ही कोण? जर आम्ही भारताचे मालक आहोत, तुम्ही सगळे आमचे नोकर आहात. त्यामुळे आमची लढाई वेगळी आहे. मी मराठ्यांना दोष देत नाही, जरांगेंना दोष देत नाही, प्रश्न समजून घेण्याची कोणाची ताकदच नाही. आता समजा अठ्ठावन्न लाख यांच्या नोंदी आहेत, अजून अठ्ठावन्न लाख होतील, म्हणजे काय झालं? नोकऱ्या तर नाहीत. सगळ्या नोकऱ्या अकरा साला दोन हजार तेरापासून यांनी भरती बंद केलेली आहे. उलट मागच्या दरवाजाने असंवैधानिक पद्धतीने आय एसच्या जागी माणसं नेमलेली कॉर्पोरेट सेक्टरमधली, आणि नवीन नोकरी ते निर्माण केली नाही, जुन्या नोकऱ्यावर जागा भरत नाहीत. ते आरक्षण म्हणजे गाजर आहे. यांना शिक्षणामध्ये फायदा मिळेल, शिक्षण मिळालं तरीसुद्धा फायदा होतो. आणि तो शिक्षण दे आता ह्या जी आरमुळं कोटीभर लोकांना असं धरून चाल त्यांच्या आकड्याप्रमाणे, माझं माझं मतच नाही आहे तसं काय की या कुठल्या आकड्याप्रमाणे कोणी शिकलं आहे. चार दोन पोरं शिकली ती मला माहिती आहेत, त्यांना मीच मदत केली होती सुप्रीम कोर्टात वगैरे. तेव्हा कालचा जो जी आर आहे आणि कालचे जे मराठ्यांच्या पदरात काय पडलं असं लोकांना वाटतं, OBC चं याच्यातून काही बिघडलेलं नाही, त्यांनी भांडू नये. आणि मराठ्यांतून काही मिळालं नाही. तुम्हाला ही लढाई नव्याने लढावी लागेल. याचे अधिकार तुमचं पन्नास टक्केपेक्षा हे लिमिट वाढवण्याचे अधिकार फक्त मोदी आणि फडणीस मिळून ठरू शकतात, एकट्या फडणीसांचं ते काम नाही. म्हणून मी काय म्हटलं होतं की सध्या मोदी सरकार वीक आहे. सगळे खासदार जे आहेत आपले महाराष्ट्रातले अठ्ठेचाळीस खासदार समजा, प्रत्येकाच्या घरी दहा हजार लोक बसवले तरी किती लागतं? पन्नास लाख लोक लागतील. हे दहा हजारांनी त्यांना घेराव करायला सांगायचं की मोदीला सांगा लिमिट वाढवा, मराठ्यांना आरक्षण द्या, तर आम्ही तुम्हाला सोडतो. मोदीला करावंच लागेल. सरकार टिकवायचं म्हणजे लगेच त्यांना काय अमेंडमेंट, घटना अमेंडमेंट करायला पाहिजे. आता घटना अमेंडमेंट केली ना परवा, किती दिवसाच्या जास्त पोलीस कस्टडीत कोणी असेल तर प्राईम मिनिस्टर घरी जाईल. हे सगळे तडीपार हे कायदे करणार आम्हाला. <laughs> आणि या तडीपारांना हे नव्वद नव्वद दिवस, शंभर शंभर दिवस कस्टडीत होते. मोदीने आता काय स्क्रॅचसुद्धा आला नाही. न्यायमूर्ती कृष्णा अय्यर आणि न्यायमूर्ती सावंत आमच्या देशातले आणि जगातले नामांकित जजेसने अहमदाबादच्या <laughs> दंगलीची चौकशी केली, गोधराची चौकशी केली आणि त्यांनी सांगितलं की मोदी आणि त्यांची गँग यांच्यावर मास मर्डरचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि they should not be given any, त्यांना कुठल्याही प संविधानिक पदावर बसवता कामा नये. हे दोन रिकमेंडेशन होते, स्ट्रॉंगेस्ट रिकमेंडेशन होते. पण तुम्ही बघा, एक कुठलाही पक्ष सत्तेवर येतो ना तर त्याची सत्ता आर एस एसच्या हातात असते. कुठलेही लोक बाहेरून आले, ख्रिश्चन धर्म कोणी घेतला पहिल्यांदा? नंबुद्री ब्राह्मणांनी, topmost Brahmin in the world, topmost, त्यांनी घेतला ख्रिश्चन धर्म पन्नास साली. सहाशे पन्नास साली इस्लाम धर्म त्यांनीच घेतला, मशिदी बांधल्या, चर्चेस बांधले. आणि आता आम्हाला काय सांगतात, तुम्ही सावरकर वाचा की मुस्लिम आणि ख्रिश्चन आमचे शत्रू आहेत आणि त्यांचा निपात करायचा असेल तर त्यांच्या बायकांची गर्भ फोडला पाहिजे आणि ती मुलं बाहेर काढून मारली पाहिजे. हे सावरकरचं लिखित आहे. ते हे सगळं विष त्यांनीच आणलं, त्यांनीच करायचं. जे सगळे परदेशातून आले त्या सगळ्यांचा कारभार यांनीच केला. अगदी औरंगजेबाच्या दरबारी तिथल्या ब्राह्मणांना विचारलं की तुम्ही शिवाजीकडे का जात नाही, तर हे म्हणे आलमगीर हा जे ते आम्हाला देतोय तो शिवाजी आम्हाला ब्रेकफास्ट पण देणार नाही. शिवाजीच्या हराव शिरा शिवाजी हरावा आणि औरंगजेब जिंकावा म्हणून सुद्धा यांनी यत्न केलेले आहेत. त्यामुळे यांची कमिटमेंट कोणाशी आहे? आणि हजार वर्ष आज आज नाही, आजही ते सोडायला तयार नाही. स्वर्ग नरक स्वर्ग नरक तेहतीस कोटी देव, संविधानाचं कलम म्हणजे कर्तव्यामध्ये आम्ही <clears throat> विज्ञानवादी समाज उभा करणं आमची कमिटमेंट आहे. तेव्हा मै मी म्हणत होतो की याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचं मूळ आर एस एसच्या छलकपटी विषारी चालीत आहे.